बोल गौरी, निघाली तू? तर 11 वाजता 12-1 वाजताच येत होती व.
आई आई काय सांगू तुले?
काय सांगू म्हणजे, जे आहे ते सांग.
आई मी निघतच होती, यायची तयारी झाली, माई झाली, बॅग गिग भरली, निघतच होती. तर आमच्या गावातली ते विमला काकू आहे का नाही, त्याची सून पूनम मास्तरीन आहे, ते आली घरी आणि हळदी कुंकवाले सांगितलं मले.
तुलेच? त्या सासूले नाही सांगितलं का?
आई ते माझा सासूले का नाही तिच्या सासूनं सांगितलं आणि तिनं मला सांगितलं. तर नाही म्हणे तू आज तयारीच मोडून टाक म्हणे, तू जाऊच नको म्हणे, माघारी हळदी कुंकाले येच म्हणे. मग आई बी म्हणू लागल्या, हो गौरी म्हणे राहू दे म्हणे, आजच्या दिवस नको जाऊ म्हणे, आता काय मोठं लग्न आहे काय म्हणे, अर्जंट आजच गेलं पाहिजे, उद्या जाजो म्हणे. तर म्हणून आई मग मी तयारी मोडली. न हे तुझ्या जवळ बी घरीच होते, तर मग ते वावरात चालले गेले.
पाय माई दिवस पाडली ना मग तू ना, आणि मला सांगली तर खाली नाही का आई मी येऊन नाही राहिली म्हणून. मी बसली वाट पाहत, मी टुकटुक वाट पाहून राहिली तुझीवाली, आता येईन मग येईन.
आई आई तो काय करू, फोन करायला बी टाइम नाही भेटला मले. ते पूनम न कनी संगच मला घेऊन गेली, ठेव म्हणे बॅग घे चाल म्हणे घरी तयारी करू लागाले. आता संगच घेऊन गेली तर मग दिवसभर तिच्याशी तर गेला दिवस पुरा. आणि हळदी कुंकू झालं ना आता घरी आली, तरी हळदी कुंकू चालूच आहे, माझी सासू की तिथंच आहे, मीच येऊन गेली. अग जशी घरी आली तसं तुला फोन केला, सांगून देतो म्हटलं आईले.
बरं बापा, मग आता उद्या येतं काय? मग आता ये बा, मग उद्या ये.
हो आई उद्या नक्की येतो ना, येतोच उद्या. हो कुठे गेले बाबा? बाबा गेले असन वावरात?
हो ते गेले वावरात. ये मग तू उद्या येतं काय तर फोन करजो येवाच्या पहिले, कॅन्सल होईन तर पहिलेच फोन करजो.
नाही नाही आई, उद्या येणं कॅन्सल होतच नाही, मी येवाच्या पहिले तुला फोन लावतो, घरून निघन तर फोनच लावतो तुला निघालो म्हणून, आणि येतो मग.
हो चाल मग, ठीक आहे ये.
झालं का आई, निपटलं का हळदी कुंकू?
हो झालं. तू काहून बाहेर बसली? त्रिशा झोपली का?
हो ती झोपली आहे आणि मी तुझी वाट बघत होती.
काहून? आजी आहे ना, आजी कुठं गेली?
आजी कुठे आहे घरी?
अमाय कुठं गेली मग? हा
आजी कौसा कौसा आजीच्या घरी गेली. गमत नाही हो बाई म्हणे. मी म्हणलं जाय ते कौसा बुडी आहे म्हणलं, तुझ्यासारखी आहे म्हटलं म्हातारी, जाय म्हणलं तिच्यापाशी बस. तिथं गेली ते कौसा आजीच्या घरी.
हा असं काय, तू झोपून जा ना मग, आराम कर ना मग, रातभर ते त्रास देते तर मग झोपून जाय. ते झोपली का आपण झोपून जावा, मग रात्रीनं ते जागते तर आपण जागा.
मला झोप नाही येत ना ग आई, मला रात्रीची झोप येते, दिवसाने येतच नाही. आणि बोर पण लागत होतं, मग मला झोप नाही आली तर मग मग तुझी वाट बघत बसले.
काय व माय वाट पाहतं, जवायचा फोन की नाही आला काय?
नाही आई कुठं, त्या दिवशीपासून फोनच नाही आला त्यांचा, मी नाही केला मग.
करून पाहती तू.
मी कशाला करू? हा ते नाही करत तर मी कशाला करू, त्यांनी केला पाहिजे फोन.
अशानं होते काय व बाई, अशानं होते काय? हा त्यानं नाही केला तर मी नाही करत, त्यानं नाही केला तर आपण करावं. हा दोघातून एकानं करावं. ते नाही करत ते तसंच विचार करत असन, ते नाही करत तर मी नाही करत, तूही तसाच विचार करतो, ते नाही करत तर मी नाही करत. हा
जाऊ दे ना ग आई, जाऊ दे, आता ते करणार ना फोन तेव्हाच मी बोलन, तशी मी फोनच नाही करणार.
काय व मनीषा बापा,
आई राहू दे, ती गोष्ट सोडून दे. आणि तू मला सांग की आपण ती त्रिशाचं बोरन्हान कधी करायचं? आपण बोरन्हान करू ना त्रिशाचा.
आताच नाही व, उदे जराशी तिले 1.5 वर्षाची उदे, पुढच्या वर्षी कर्ज. आताच नाही, तर जमतेम 1.25 महिना झाला तिचा, लहानशी तर आहे. आताच नाही करा, एक वर्षाच्या नंतर करा बोरन्हान, एक वर्षाच्या नंतर करत असते.
असं असते का आई? एक वर्षानंतर करतात का? मी म्हटलं आता करून घेऊ म्हटलं, आता पहिली संक्रांत आहे त्रिशाची, तर पहिल्या संक्रांतला मस्त तिची बोरन्हान करू म्हटलं. आपण पूर्ण बायाला वगैरे बोलावून घेतो गावातले आणि मस्त करू.
नाही नाही, ह्या वर्षी नाही, आता नाही, आता पुढच्या वर्षी पाहू. तिथं राहशील तर तिथं बोलावजो मले, तिथं करू. इथं राहशील, इथं येशील तर इथं करू. पुढच्या वर्षी करू. पुढच्या वर्षी मस्त एक वर्षाची होऊन जाते ते, एक वर्ष 1.25 महिना होऊन जाते, मग करू पुढच्या वर्षी मस्त. ह्या वर्षी नाही, आता राहू दे.
राहू दे मग, नाही म्हणतो तू तर.
अहो मी नाही म्हणतो म्हणून नाही, आता एवढ्या लहान वयात नाही करा लागत. जमतेम 1.25 महिना झाला, 1.25 महिन्याची, आताच नाही, 1.5 वर्षात करा लागते. हो. कधी गेली आजी, कधी गेली, किती वेळ झाला?
आताच गेली, अर्धा घंटा झाला तर.
बरं जाऊ दे, बरं झालं जा गेली तर, तिचंही मन मोकळं होते, बुड्या बुड्या बसते, मस्त गोष्टी सांगते करते, जाऊ दे.
कुठं गेलत्या हो बेबी बाई? सगळे येऊन गेल्या हा, पण तुम्हीच नाही आल्या. कुठं गेलत्या तर संध्याकाळच्या? आणि तुमच्या सुनीनं किती मस्त उखाणा घेतला, ऐकला असताना तुम्ही कोमातच चालल्या गेल्या असत्या.
काय बोलतो हो गंगा, एवढा बेकार उखाणा घेतला असन काय पण का बेबीबाई कोमातच चालली गेली असती? हा, एवढा बेकार उखाणा घेतला तिच्या सुनीनं, किती साजरा उखाणा घेतला, किती साजरं नाव घेतलं कल्पेशचं.
हा तर मी काय खराब म्हणून राहिली काय? मी तर चांगलं असतं म्हणून राहिली का चांगला उखाणा घेतला बा तुमच्या सुनीनं.
हा तर अशी म्हण ना, चांगला उखाणा घेतला, तुम्हाला लय खुशी झाली असती, असं काय म्हण, तर डायरेक्ट कोमातच गेली असती म्हणतं.
नाही हो बेबी बाई, तसं नाही, मस्त उखाणा घेतला तुमच्या सुनीनं मराठीमध्ये.
हो घेतला असन न व मारी मा घेतला असन, शिकवला असन गौरीनं, तसंच बोलली ते शिकवलेला पोपट.
हो बेबी बाई, त्याच दिवशी सांगितले गौरीनं तिले उखाणे, 2-3 पाठ राहिले असन तिच्या, पाठ केले असन तिनं 2-3, तेच मग आज सांगितलं तिनं, मस्त सांगितलं, पण यादही राहिले तिले मराठीमध्ये बी. हा तर सून कोणाची वा? बेबीशी. आता मग हुशारच राहील ना. हो हो बरोबर आहे, बरोबर आहे, हुशारच तर राहिली पाहिजे. अहो ऐका, मी काय म्हणतो का, आता पहा, आता मग आता पहा हळदी कुंकू झालं विमलाताईच्या घरचं, आता उद्या माघारी या सगळेजण, आपलं श्रावणचं बोरन्हान करतो मी उद्या. हो हो कर ना, येऊ येऊ आम्ही. किती वाजता? संध्याकाळी ठेवतो गड्या, मग मला ठेला बंद करू करू यावं लागते. 6 वाजता ठेवतो तू बोरन्हान ठेवतो तर 6-7 वाजता, तर मग माझ्या बरोबर ठेला बंद करायचा टाइम होते. नाही व इंदिरा, दिवसानं बरं राहते, हे असे शुभ कामं दिवसानंच बरे होते. दिवसानंच ठेवून लागन तर 11 वाजता ठेवून देईन, दिवसानं 11 वाजता ठेवून देईन, तर तू मग बोरनांचा कार्यक्रम करून मग तो ठेल्यावर जाऊ शकतो दिवसभर मग.
हो तसं कर मग, सकाळचा ठेवून घे.
मग कांता, आराध्याचंही करून घेऊ ना मग बोरन्हान उद्या. मागच्या वर्षी कसं आपण संगमंग केलं होतं श्रावणचं आणि आराध्याचं, तसं ह्या वर्षी संगमंगच करून घेऊ दोघाचंही. तुझ्या मतानं शांताबाई, दोघाचंही संग करून घेऊ. तुझ्याच घरी करू का मग? हो, माझ घरी मस्त ऐस पैस जागा आहे, माझ घरी करून घेऊ. उद्या सकाळीच म्हणतं काय? हो, सकाळीच म्हणतो बा. जमन नाही का आता? जमते हो जमते, सकाळी जमते. लोकांचे कामधंदे बी नाही पडत. त्या बोरनांचा कार्यक्रम होऊन ना जाणं होते कामाले. हो जमते, सकाळीचा करून घेऊ. मग गौरी बी चालली जाईन मग, माहेरी जातो जातो करते, तर बोरन्हान झालं म्हणजे तिलाही पाठवून देईन मग. 2 एक वाजता जाय म्हणून. उद्या गौरी माहेरी जाते काय? हो हो, त्या दिवसपासून अंडा लावून ठेवला तिनं, माहेरी जातो माहेरी जातो, तर पाठवून देतो म्हणतो. तर बोरनांचा कार्यक्रम झाला का मग जाय म्हणा लागन. मग कोणता काय कार्यक्रम आहे? तसं कर मग, लवकर उरकवा लागन मग आपल्याला. मग 11 वाजता पा सांगतो गड्या सगळ्याले, 11 वाजता. हा, सकाळी 11 वाजता शांताबाईच्या घरीच बोरन्हान. हा बिमलाताई ये जा. हो येऊ येऊ, हा सगळेच येऊ आम्ही. आता काही मी डबल येणार नाही बा सांगाले, आता सांगून दिलं. गंगा, बेबीबाई आणि इंदिरा तुम्हाला इथं सांगून देतो, आता घरी काही येत नाही मी. नाही आता काय घरी येतो तू, इथंच दे ना सांगून, चालते आम्हाला, कुठेही सांगशील तर येऊ आम्ही. पार्वती तुला सांगतो, ये जो उद्या पिंकीला घेऊन. हा हो ना वा, येईन ना. चला मग आता जातो बा मी घरी. हो जाय बाई, कमला तर पाय ना कशी सगळ्याच्या पहिलेच पयाली घरी चालली गेली. हो तर आता नाती नाही ना तिच्या मांग, नातीनले पाहाणे लागते का तिले? तरी तर तिची माय हाय व. हा तरी हे गाडी टेन्शन घेते बापा कमला. तर टेन्शन नाही घेईन तर काय करन, जवाईच मोठा तिरपट आहे ना तिचा. हा मोठा बेबुद्धी जवाई आहे, कधी काय बोलन सांगता येत नाही, म्हणून ते मोठ्या धाका धाका ते मोठे वच वच करून राहिली मोठी नातींची. हो बापा, नाही तर जर अशी बिमारच पडन तर तुम्हीच केला तुम्हीच केला करन, असं तर जवाई आहे बापा तो. गौरी, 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 घरी तर आली गडे हे. व बसली का कल्पनाच्या घरी जाऊन तर संध्याकाळची. गौरी!
काय आई, काय झालं?
अमाय, तू कुठं गेलती व? मी इकडे अंदर आवाज आवाज देऊन राहिली गौरी गौरी करून.
वर तर होती आई मी.
कपडे काढाले? कपडे तर मगाशीच काढले व, मग आता काय गेलती संध्याकाळची वर तर?
काय माहित आई काय झालं तर, आज घरामध्ये टावरच नाही पकडे, नेटच नाही पकडे, तर फोनच नाही अटके. फोन फोन केलता मी यायले, सांगून देतो म्हटलं की येणं नाही झालं म्हणून असं, तर आवाजच कटे निरा आवाजच कटे, तर म्हणून वर तर छतवर गेली होती बोलासाठी आई संग माया.
हो आभाळ राहते तेव्हा नेट नाही पकडत, तर आवाज नाही येत. मग झालं मग बोलून?
हो झालं आई, बोलून झालं. आता सांगितलं मी आईले, मग आज नाही येणं झालं म्हटलं, उद्या येतो म्हटलं, तर उद्या 11 वाजता चालली जाईन मग मी.
नाही नाही, 11 वाजता नाही.
आई काहून उद्या सकाळ वकाळ चालली जाईन म्हणतो मी, तर उद्या काय आहे तर मग अजून उद्या?
उद्या ये पाय गौरी, आता आम्ही बसलो होतो बाया बाया, तर कांतानं गोष्ट काढली. कांता म्हणते श्रावणचं बोरन्हान करतो म्हणते, तर मी म्हटलं गड्या श्रावणचं करते तर मग आराध्याचं बी करून घ्यावं म्हटलं संग, मग मागच्या वर्षी केलं होतं तसं.
हो आई, मग उद्या जाणं नाही होईल का मग माया?
नाही नाही, उद्या तर जाणं होतेच तू ये. उद्या 11 वाजता आपण करून टाकू दोघाचं बोरन्हान, आपल्याच घरी करून टाकू 11 वाजता. आणि लागन तर तू 2 वाजता मग चालली जाजो, जाणंही होते, आपला लूटचाही कार्यक्रम होऊन जाते लेकरायचा. हां कशी म्हणतो जमते ना? आता पाय बा तू या मनानं, नाही तर तू म्हणशील का माझी सासू अडथळेच टाकून राहिली, मला माहेरी जाऊच नाही देऊन राहिली. माझ्या सासूच्या मनात असन का माहेरी गेलीच नाही पाहिजे म्हणून काही ना काही काही ना काही शोधून आणते, अशी म्हणशील बापा तू उलटी.
नाही नाही आई, मी तशी काही नाही म्हणत.
हो पाय बापा, नाही तर राहू दे, नाही तर नाही करू मग आराध्याचा लुटचा कार्यक्रम. मागच्या वर्षी तर केला, चालली जाय तू माहेरी.
नाही आता तुम्ही ना म्हटलं ना आई, आता करूनच घेऊ, आता लुटचा कार्यक्रम करून घेऊ ती उद्या, आणि मग लागन तर तुम्ही म्हणता तसं 2 वाजता चाललो जाऊ आम्ही.
हो ना, तर संग मग होऊन जाते दोघाचा बी.
ठीक आहे ना आई, मग काही तयारी करा लागन ना?
तयारी काय हे बोरं ऊस गांजरं हेच आणावं लागन, तर उद्या सकाळी गुजरीत चालली जाईन मी, घेऊन येईन आराध्यासाठी एखादा ड्रेस घेऊन येईन.
हो तसं कर जा आई, मग 8 वाजता चालले जा तुम्ही लवकरच आणि घेऊन ये जा सगळं सामान.
हो ना. आणि काय बनवली जेवणात, काय बनवली आता?
आता बनवतच आहे मी, जमतेम घरी आली आणि फोनच लावला मी आईले, आणि आतापर्यंत मी वरत आईसोबत बोलत होती, आता मी घरात आली, आता पाहतो काय बनवायचं आहे तर.
पाय मग. वा रे वा, दोघंही बापले का पाय तर कसे मस्त झोपले, लाड करायला जीव होऊन राहिला. हाय यायले जरासं बी काही नाही, जनाची तर मनाची तर वाटू द्या. संध्याकाळचा पहार झाला आणि हे झोपले आहे मस्त लेकराले घेऊन. अ श्रावणचे बाबा, श्रावणचे बाबा, अय श्रावणचे बाबा उठा.
काय म्हणतो व, झोपलं आहे लेकरू तर उठवशील काय? बोल ना, आरामानं बोल ना.
नाही मी म्हणतो ह्या झोपाचा टाइम आहे काय? त्याले झोपून दिला, स्वतःही मस्त झोपले अंगावर घेऊन.
तर कोणता आहे झोपाचा टाइम? लढत होतं ते लेकरू, मोठ्या मेहनतीनं त्याला दिलो झोपून, मला झोप लागून गेली.
लेकरू लढत होतं ते त्याला बाहेर घेऊन घुमते फिरते. आता या संध्याकाळच्या टायमाला झोपवलं त्याले. आता देवाधर्माची पहारा आहे हे संध्याकाळची, आणि त्याला झोपवलं ना स्वतःही मस्त झोपले.
जाय बरं, कटकट नको लावू डोक्या मांग. आली ना आता, जा चहा मांड जरासा.
हा आली घरी का बस चहा मान, हे आण ते आण, पाणी आण, भाकर मान, चालू होऊन जाते. घरी येवाची देरी राहते फक्त माईवाली.
मग तू नाही करशील तर कोण करण?
तुम्ही एखाद दिवशी तर करून पाहत जा, एखाद दिवशी तर आयता चहा द्या मले.
दे ना, भाषण नको करू, जा चहा मांड जा ना बा. लय भाषण झाडतो. उद्या झाडजो भाषण, उद्या 26 जानेवारी आहे, तिथं जाजो शाळेत, तिथं देजो भाषण. तिथं मासमोर भाषण नको देऊ, तिथं गावासमोर भाषण देजो.
बस यानंच तर वाया गेले तुम्ही. घरची बाई बोलली का भाषण आणि बाहेरची बाई बोलली का काय कोकिलाचा आवाज. हा किती मस्त बोलते. हा.
जा ना बा, आतापर्यंत डोकं शांत होतं महाबीन. जाय बा, जरासं अद्रक गिद्रक टाकून चहा बनव, भलं डोकं दुखवलं तुनं.
हो, बनवतो मी, सगळं बनवतो. तुम्ही उठून बसा आणि माझी गोष्ट ऐका.
बसली आता, काय म्हणतो तू बसून? उभ्यानं नाही तुला सांगता आलं काय होय तर?
नाही, उभे नाही सांगताल मला.
उभ्यानं नाही सांगता आलं वाली, काय बोल.
तर हे पा, मी काय म्हणतो, उद्या सकाळीच लवकर उठ जा आणि बाजारात जा जा. बोरं, ऊस, जांभ, अजून केळं, चॉकलेट आणि जे फळं भेटन ते घेऊन ये जा. आणि श्रावणसाठी एक ड्रेस.
कायले आता हे सगळं?
सगळं याच्यासाठी का उद्या श्रावणची लूट करतो म्हटलं. बोरन्हान लूट समजते ना तुम्हाला?
हो, समजते समजते, उद्या करतो काय?
हो, उद्या करतो म्हणतो. आराध्याचं आणि श्रावणचं संगमंगच मागच्या वर्षी केलं होतं तसं. तर आणून घे जाय सगळं सामान.
तो कायले मग सामान आणतो? शांताबाई आनंद आराध्यासाठी तेच घेऊन घेतो.
नाही हो, असं कसं? त्या लूट एका जागी करतो, पण आपलं आपलं सामान याच्या डोक्यावरून टाकन ना. फळं ते द्यायचं आनंद मी माय असं म्हणतो.
असं आहे काय? बरं, उद्या मग लवकर बनवतो नाश्ता गिस्ता, नाश्ता करून चाललो जाईल. तुला आणून देईन पहिले ते काय म्हणतो तू सगळं, आणि मग मी कामाला जाईन. तोपर्यंत तू डब्बा बनवून ठेवजो माया.
हो हो, तशीच म्हणतो मी. सकाळी लवकर उठ जा आणि बस 8 वाजता चालले जा आणि घेऊन ये जा सगळं. तोपर्यंत मी तुमचा टिफिन बनवून ठेवतो. बस तिकून आले, अंग पाय धुतलं का आपला टिफिन घेऊन रवाना कामाले. मग मी करत राहतो.
अहो, तसंही ते तुमच्या बायकायचंच वय बापा ते ब्रो बोरन्हान हळदी कुंकून लूट हे न ते. तुम्ही आहे रिकाम टेकड्या, तुम्हीच करत बसा ते. आम्हाला काम राहते हजार 56.
हम्म.
बनव आता चहा की बनव जरासा.
हो. ए लुटा रे लुटा रे, काय बसले चा लेकर? उठा उठा उठा, लुटा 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 लुटा. लय लोक नाही आले नाही आता कोण येईन व शांताबाई सकाळीच. आता गेले कामोकामी. हळदी कुंकू होतो 2 दिवस तर राहिले घरी. आता आज नाही राहिले, इंदिराही नाही राहिली. हो गड्या कांता, इंदिरा तर येईन म्हणे ना, आलीच नाही. गेली असं शांताबाई ते बी. तिला वाटलं असं का काय आता लेकराच्या लुटलेच थांबा. हा, लेकराच्या लूटमध्ये लेकरं येते ते काय सगळे लेकरं आले. हे म्हणू गिनू सारे. गौरी बी जाते काय ना आता लूट झाली का? हो. विमलाताई, तुम्ही नाही करत का हो तुमच्या नातवाची लूट?
पाहीन बापा मी पुढच्या रविवाराकडे घरच्या घरी करून घेऊन नाही तर मग दोघ्या सासा सुनी मिळून.
बोला जावं आम्हाला, काय घरच्या घरीच करता. लेकरं काऊन नाही लुटून राहिले कडे? घ्या ना रे, घ्या ना ते बोर. उचला ना मुरमुरे बोर घ्या ना. हा काकू, मग घेतो. मग घ्यान काय, मग घ्या झाले काले. चला आता झाला, आता आमच्या आराध्याची लूट झाली, बोरन्हान झालं. आता ते जाईन तिच्या आजीच्या घरी. आणि तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. उद्या भेटू संध्याकाळी दुसऱ्या विषयासोबत.